नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi YouTube चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सोळावा वित्त आयोग या टॉपिकबद्दल माहिती पाहणार आहोत. या टॉपिकबद्दल एकूण वीस प्रश्न जे आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दोन हजार चोवीस मधील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा व्हिडिओ जो आहे, हा टॉपिक जो आहे वित्त आयोग, हा टॉपिक खूप महत्त्वपूर्ण आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमाअंतर्गत वित्त आयोगाचे तरतूद आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कलम दोनशे ऐंशी. भारतीय राज्यघटनेमधलं आर्टिकल दोनशे ऐंशी जे आहे ते वित्त आयोगाच्या संदर्भामध्ये आहे. पुढचा प्रश्न, वित्त आयोगाची स्थापना किती वर्षांनी केली जाते? किती वर्षांनी केली जाते असा प्रश्न आहे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दर पाच वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना जी आहे ते केली जाते. किती वर्षांनी? पाच वर्षांनी, ना की एक वर्षांनी, तर पाच वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना केली जाते. पुढचा प्रश्न, पहिला वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? पहिला वित्त आयोग याचे अध्यक्ष होते पर्याय क्रमांक एक, के सी नियोगी हे पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. याची स्थापना एकोणीसशे एक्कावन्न मध्ये झालेली होती, पहिला वित्त आयोग. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नंदकिशोर सिंग म्हणजे एन के सिंग हे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ किती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच वर्ष, दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस पर्यंत एवढा पाच वर्षाचा कार्यकाळ जे आहे ते सोळाव्या वित्त आयोगाचा आहे. पुढचा प्रश्न, वित्त आयोगाची स्थापना कोण करतं? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राष्ट्रपती हे वित्त आयोगाची स्थापना जे आहे ते करतात. वित्त आयोगाची स्थापना कोण करतं? राष्ट्रपती करतात, कलम दोनशे ऐंशीच्या अंतर्गत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाच्या सचिवपदी कोणाची निवड झालेली आहे? सचिवपदी कोणाची निवड झालेली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऋत्विक रंजन पांडे यांची सोळाव्या वित्त आयोगाच्या सचिवपदी नियुक्ती झालेली आहे, सोळाव्या वित्त आयोगाच्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न, वित्त आयोग ही डॅश संस्था आहे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ही घटनात्मक संस्था आहे. वित्त आयोग ही घटनात्मक संस्था आहे, ना की वैधानिक. ध्यानात ठेवा, वित्त आयोग ही घटनात्मक संस्था आहे. आर्टिकल दोनशे ऐंशी नुसार वित्त आयोगाची स्थापना जी आहे ते राष्ट्रपती मार्फत होत असते. पुढचा प्रश्न, वित्त आयोगाची रचना कशी असते?
याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक अध्यक्ष असतो आणि चार सदस्य असतात. याच्यामध्ये एक सचिव जे आहे ते सुद्धा असतात. ठीक आहे, एक अध्यक्ष आणि चार सदस्य वित्त आयोगाची रचना अशी असते. पुढचा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना कधी झाली आहे? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना झाली. ठीक आहे, पुढचा प्रश्न, चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वाय व्ही रेड्डी हे चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, पहिला वित्त आयोग कधी स्थापन करण्यात आला होता? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे एक्कावन्न मध्ये. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये पहिला वित्त आयोग जो आहे तो स्थापन करण्यात आलेला होता. पुढचे प्रश्न, वित्त आयोगाचा अहवाल संसदेत कोण मांडतं? वित्त आयोगाचा अहवाल, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राष्ट्रपती हा वित्त आयोगाचा अहवाल जो आहे ते संसदेमध्ये मांडतात. कोण मांडतात? राष्ट्रपती. पुढचा प्रश्न, वित्त आयोग वित्त आयोग अहवाल कोणाला सादर करतो? जो की वित्त आयोग अहवाल कोणाला सादर करतो असा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राष्ट्रपतींना हा अहवाल जो आहे तो सादर केला जातो आणि हे राष्ट्रपती काय करतात, ते संसदेमध्ये मांडण्याचं काम करतात. पुढचा प्रश्न, आठव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? आठव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, यशवंतराव चव्हाण हे आठव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. कोणत्या? आठव्या. आता पहिल्या ते सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षांची लिस्ट पण आहे, ते आपण व्हिडिओच्या शेवटला पाहणार आहोत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, वित्त आयोग का स्थापन केला जातो? याचं योग्य उत्तर आहे केंद्र आणि राज्य सरकारमध्ये काही महसूल संसाधनांचे वाटप करण्याच्या उद्देशाने या आयोगाची जे वित्त आयोगाची स्थापना जी आहे ती केली जाते राष्ट्रपतीच्या मार्फत. आणि घटनात्मक तरतुदी जी आहेत ते भारतीय राज्यघटनेमध्ये कलम दोनशे ऐंशी मध्ये याच्या संदर्भात सांगितलेल्या आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पंधराव्या पंधराव्या वित्त आयोगाचे सचिव कोण होते? आता पंधराव्या वित्त आयोगाचे सचिव कोण होते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरविंद मेहता हे पंधराव्या वित्त आयोगाचे सचिव होते. कोण होते? पंधराव्या वित्त आयोगाचे सचिव अरविंद मेहता. आता सोळावा वित्त आयोग जो आहे ते आपण पाहूया. दोन हजार सोळा दोन हजार याचा याची स्थापना कधी झालेली आहे? एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये. आणि याचा कालावधी जे आहे दोन सोळाव्या वित्त आयोगाचा दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस, पाच वर्षाचा कार्यकालाचा आहे. याचे अध्यक्ष कोण आहेत? श्री अरविंद पनगरिया यांची अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. सचिव ऋत्विक रंजन पांडे आणि चार सदस्य आहेत. ते चार सदस्य इथं आपण बघू शकता. निरंजन राधा राजा अध्यक्ष, त्याच्यानंतर अजय नारायण झा जे की पंधराव्या वित्त आयोगाचे कोण होते? सदस्य होते. आणि जॉर्ज अर्तो ग्लोबलचे ते कार्यकारी संचालक आहेत. आणि अर्धवेळ सदस्य जे आहेत ते डॉक्टर सौम्य क्रांती घोष हे वित्त आयोगाच्या सदस्यांमध्ये अर्धवेळ सदस्य आहेत. हे ध्यानात ठेवा, प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जातो. याचे अध्यक्ष बघा, त्याचे सचिव कोण आहेत आणि हे चार सदस्य, कार्यकाल कधीपर्यंत आहे आणि स्थापना कधी झालेली आहे. ठीक आहे. आता पहिला वित्त आयोग आणि सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षाची लिस्ट इथं आहे. आता पहिला वित्त आयोग कधी स्थापन झाला? एकोणीसशे एकावन्न मध्ये. अध्यक्ष होते के सी नियोगी आणि याचा कार्यकाल कधी होता? एकोणीसशे बावन्न ते सत्तावन्न या दरम्यान या वित्त आयोगाचा कार्यकाल होता. दुसरा वित्त आयोग बघा, एकोणीसशे छप्पन मध्ये याची स्थापना झाली. अध्यक्ष होते के संतानम आणि एकोणीसशे सत्तावन्न ते बासष्ट एवढा कार्यकाल जे आहे पाच वर्षाचा दुसऱ्या वित्त आयोगाचा होता. आता रिसेंटली जर बघायचं झालं तर चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? वाय व्ही रेड्डी. स्थापना दोन हजार तेरा मध्ये, दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस एवढा कार्यकाल लाभला. पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते एन के सिंग आणि सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगारिया. आणि दोन हजार तेवीस मध्ये या वित्त आयोगाची काय झालेली आहे? स्थापना झालेली आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो टॉप वीस प्रश्न जे आहेत आणि सोळाव्या वित्त आयोगाची संपूर्ण माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.